असे आमचे हे आजोबा 1975 दरम्यान वय त्यांचं 70-72 असेल. नांगराचे उपाशीपोटी थकलेले बैल पटापट मातीत बसत, मात्र आबाचा आवाज ऐकून त्यांनी हातात दोर घेतले की पटकन उठत. हा पहाडा एवढा माणूस जेव्हा दसरा दिवाळीला पुरण वरणचं ताट, भज्यांचं ताट त्यांच्यासमोर ठेवलं जाईल, तेव्हा ते हंबरडा फोडून रडत, माझा रतन गेला, मला का नेलं नाही देवा. त्यावर गोकर्ण आत्या म्हणे, आता रडू नका बाबा, त्याची पोरं आहेत तर त्यांच्याकडे पहा. असं हे भरत म्हणजे दशरथ राजा आणि रामाचं प्रेम मी त्यावेळेस पाहिलं होतं.